ओम परमहंस सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण चौथं, राहिले अप्पा मुंबापुरी याचा भाग दुसरा. अप्पांचे थोरले बंधू श्रीयुत गणपतराव हे इसवी सन एकोणीसशे एकोणीस साली नोकरीनिमित्तानं प्रथमच मुंबईत गेले. आपल्या धाकट्या भावाची चौरस बुद्धी, ध्येयवादी विचारसरणी, विद्यार्जनाची आवड आणि उत्सुकता, सूक्ष्म अवलोकन करणारी कुशाग्र प्रज्ञा हे सर्व गुण सद्गुण गणपतरावांसारख्या अबोल परंतु चतुर पुरुषाच्या कधीच लक्षात आले होते आणि त्यामुळंच अप्पांच्या सद्गुणांच्या विकासाला मुंबईसारख्या शहरात अधिक वाव आहे असा अचूक तर्क करून स्वतःचं मुंबईत बिऱ्हाड होऊन जेमतेम तीन चार महिन्यांचाच काल लोटला असूनही वडील विष्णुपंतांच्या संमतीनं आणि आईची समजूत पटवून अप्पांना नव्या शैक्षणिक वर्षाच्या आरंभाला मुंबईला आणण्याचं गणपत भाऊंनी ठरवलं. ग्रँट रोड इथल्या सुप्रसिद्ध शास्त्री हॉलमधील आनंदी चाळीत अप्पांच्या बंधूंनी बिऱ्हाड केलं होतं. जून एकोणीसशे एकोणीसमध्ये आंग्रेवाडीतील आर्यन एज्युकेशन सोसायटीच्या विद्यालयात इंग्रजी सहावी म्हणजे आजची दहावी या इयत्तेत अप्पांचं पुढील शिक्षण चालू झालं. एकोणीसशे एकोणीस ते बावीसपर्यंत फक्त तीनच वर्ष अप्पांचं मुंबईत वास्तव्य झालं. वयाच्या सोळाव्या वर्षी त्यांनी मुंबईत पदार्पण केलं आणि अवघ्या दीड दोन वर्षांच्या अवधीत स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा विकास होण्यास पोषक अशा ज्या ज्या गोष्टी त्या शहरात लाभल्या त्या सर्वांचा गुरुवर्यांनी उत्कृष्ट उपयोग करून घेतला. मुंबईत आल्यानंतर बरोबर तीन वर्षांनी पावसगावी परत जाताना स्वतःच्या हिमतीवर एक राष्ट्रीय शाळा स्थापन करण्याचा निश्चय होण्या इतके अप्पांचे विचार प्रगल्भ झाले होते. याच तीन वर्षांच्या कालखंडात त्यांच्या अंतःकरणातील देशभक्तीच्या अव्यक्त भावनेला रंगरूप प्राप्त झालं आणि ह्याच कालात त्यांना सद्गुरूंचा लाभ झाला. अर्थात हे दोन्ही विषय पुढे वेगवेगळ्या प्रकरणात येतील. तूर्त फक्त शिक्षण आणि अनुषंगिक घडामोडींचा तपशील या चौथ्या प्रकरणात पाहू.
श्रीमद भागवतात एका ठिकाणी वयाच्या पहिल्या वीस वर्षांचे चार समान विभाग सांगून पहिल्या पाच वर्षांचा कालावधी कुमार अवस्था असा उल्लेखलेला दिसेल. त्यापुढे क्रमाने पौगंड, किशोर, यौवन या दशा मानल्या जातात. अर्थात गुरुवर्य अप्पांनी मुंबई शहरात आणि यौवन वयात एकाच सुमारास पदार्पण केलं होतं. त्यांचा पोशाख म्हणजे कोकणी पद्धतीचं गुडघ्यापर्यंत पंचावजा लांड धोतर, अंगात साधा सदरा आणि काळी थोडी गोलाकार टोपी असा असे. त्या काळात स्वामींचं शरीर सुदृढ होतं, पण ते स्थूल, लठ्ठ, बेढब असे कधीच नव्हते. त्यांची उंची चांगली आणि तेव्हा देखील मध्यम बांध्याचा, सडपातळ अंगाचा, हसतमुख आणि पाणीदार डोळ्यांचा, ध्येय स्वप्न पाहणारा हा युवक प्रथम दर्शनीच कुणाचंही चित्त आकृष्ट करून घेत असे. मनगटी घड्याळ ही त्यावेळी आजच्यासारखी फॅशनची गोष्ट झालेली नव्हती. हल्ली शहरातील नव्हे तर खेड्यातल्यासुद्धा कितीतरी शाळकरी मुलांच्या हातात घड्याळ दिसतं. तीर्थरूप अप्पांनी मुंबईत असताना रिस्ट वॉच वापरलं नाही, पण आज तागायत एकदा तरी त्यांनी मनगटावर घड्याळ बांधलं असेल की नाही याची शंका वाटते. मात्र वक्तशीर कार्यक्रम हे त्यांचं वैशिष्ट्य आनंदी चाळीतील चांगल्या वयस्क मंडळींनाही जाणवत असे. वेळावर हुकूम वागणं हे हातातल्या घड्याळावर अवलंबून असतंच असं नाही. कोकणातून केवळ विद्यार्जनासाठी मुंबईत आलेल्या ह्या संस्कारमंडित सदाचरणी युवकाला आर्यन सोसायटीचं विद्यालय हे अगदी अनुरूप असंच लाभलं होतं. त्या शाळेत रोजची सामुदायिक प्रार्थना झाली की पहिला पिरियड धर्मशिक्षणाचा असे आणि हे त्या विद्यालयाचं अनन्यलभ्य वैशिष्ट्य होतं. चौथ्या इयत्तेच्या पुढील वर्गांना श्रीमद भगवद्गीतेतील काही अध्याय शिकवले जात. पावसला असतेवेळी बहीण द्वारकाताई आणि बंधू गणपतराव यांना आजोबा गीतेतले काही सोपे सुभाषितासारखे श्लोक शिकवीत असताना गीतेतील ती अमृतमधुर अक्षरं आप्पांनी अगदी बालपणीच हृदयात साठवली होती. त्यानंतर पावसेत आणि रत्नागिरीत शाळेत जाऊ लागल्यावर आपल्या भावंडांना येत असलेले सगळे स्फुट श्लोक अप्पांनी कंठगत केले होते. ह्या शाळेत गीतेचा बालछंद वाढीस लागणार हे समजून त्यांच्या उत्साहाला उधाण आलं. तीन वर्षांच्या अवधीत गुरुवर्यांना पुस्तकी शिक्षणाचा आणि अवांतर वाचनाचा कसा लाभ झाला ते आता पाहायचं आहे.
तो सर्व भाग आता आपण उद्याच्या भागात ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.